हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस साठी पेपर टू इकॉनॉमिक्सचं प्रिपरेशन करायचं आहे आणि या प्रिपरेशनमध्ये आपण एमसीक्यूज बघणार आहोत. Environmental economics and demography म्हणजे पर्यावरणीय अर्थशास्त्र आणि लोकसंख्याशास्त्र हे जे युनिट आपण लास्ट वीकमध्ये कंप्लीट केलेलं आहे त्या कम्प्लिटेड युनिटवरती आपण एमसीक्यूज बघणार आहोत. ठीक आहे, एमसीक्यूज थ्रू आपल्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झाल्यात की नाही किंवा त्या कन्सेप्टवरती कशा पद्धतीने क्वेश्चन्स विचारले जातील हे आपल्याला आजच्या सेशनमध्ये बघायचं आहे. So let's start the video. Okay, so या सेशनच्या सुरुवातीला मला एक इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, ती म्हणजे येणारी एक्झाम दोन हजार पंचवीसची एक्झाम जी आहे त्याच्यासाठी आम्ही पेपर टू इकॉनॉमिक्ससाठी एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत. फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, P Y Qs जो तुमचा बेस प्रिपेअर करेल. पेपर वन फुल कोर्स म्हणजे या पेपर टूच्या कोर्स सोबत तुमचा पेपर वनचंही प्रिपरेशन होणार आहे. थोडक्यात तुमचा पूर्ण एक्झामचं प्रिपरेशन इथे आम्ही करून घेणार आहोत आणि या फुल कोर्सची फीस आहे ten thousand rupees. Twenty percent discount याच्यावरती प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते एट थाउजंड रुपीज. जस्ट फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करून ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET economics search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. लक्षात घ्या, tenth of Feb sorry tenth of Feb पासून याची न्यू बॅच जी आहे ती स्टार्ट होत आहे. तर लवकर आपलं नाव रजिस्टर करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा विदाउट वेस्टिंग टाइम. ठीक आहे. ओके, सो हा आहे आपला फर्स्ट क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन सांगतोय, which of the following is an example of market based instrument for environmental regulations. म्हणजे कम ऑप्शन्स आहेत command control regulations, pollution taxes, government subsidies, environmental education. इथे मराठीमध्ये क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, खालीलपैकी कोणते पर्यावरण नियमनासाठी बाजार आधारित साधनाचं उदाहरण आहे. ठीक आहे, म्हणजे बाजारामध्ये पर्यावरण पर्यावरण जे आहे ते कंट्रोल करण्यासाठी खालीलपैकी कोणतं साधन उपयोगी आहे. ठीक आहे, कमांड अँड कंट्रोल रेग्युलेशन्स, प्रदूषण कर, सरकारी अनुदान की पर्यावरण शिक्षण कार्यक्रम. कोणतं असं ऑप्शन आहे जे तुम्हाला पर्यावरणावरती म्हणजे पर्यावरण हानी होऊ नये यासाठी हे टॅक्सेस किंवा काही गोष्टी ज्या आहेत ते इम्प्लिमेंट केल्या जातात. ठीक आहे, सो काय करेक्ट आन्सर असेल याचं? Okay, so correct answer option B, प्रदूषण कर म्हणजेच एन्व्हायरमेंटल टॅक्स. एन्व्हायरमेंटल टॅक्स म्हणजे काय, तर जो काही प्रदूषण तुम्ही करत आहात किंवा तुमची कंपनी करत आहात त्याच्यासाठी काय टॅक्सेस तुम्हाला दिले पाहिजेत हे इथे गव्हर्नमेंट ठरवत असते आणि त्याच्यावरून काय होत असतं तर तुम्ही कमीत कमी प्रदूषण करणारे उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहित होता. तर गव्हर्नमेंट या प्रकारचे नियमन करण्यासाठी या साधनांचा वापर करते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे the concept of externality in environmental economics refers to. ठीक आहे, the cost of uh, the cost or benefit affecting third parties not involved in a transaction, the price of raw materials, the internal expense of company, the marginal cost of production. मराठीमध्ये क्वेश्चन बघा, पर्यावरणीय अर्थशास्त्रातील बाह्यता ही संकल्पना खालील प्रमाणे आहे किंवा खालील प्रमाणे खालील दिलेल्या ऑप्शन्स पैकी बाह्यता ही कन्सेप्ट कोणाशी रिलेटेड आहे. आता आपण ऑलरेडी सेशनमध्ये थेरी सेशनमध्ये बघितलेलं की बाह्यता म्हणजे काय. ठीक आहे, सो त्याच्याशी रिलेटेड कुठला ऑप्शन करेक्ट आहे ते बघा. व्यवहारात सामील नसलेल्या तृतीय पक्षांना प्रभावित करणारी किंमत किंवा लाभ, कच्च्या मालाची किंमत, कंपनीचा अंतर्गत खर्च की उत्पादनाची सीमांत खर्च. आता बाह्यता हे म्हणजे नेमकं काय समजलं असेल तर यापैकी कोणता ऑप्शन करेक्ट आहे तुम्हाला सांगता येईल. ठीक आहे, ओके, सो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए किंवा अ, व्यवहारात सहभागी नसलेल्या तृतीय पक्षांना प्रभावित करणारी किंमत. म्हणजे काय, जी गोष्ट आता समजा दोन एक ओनर आहे आणि त्या ओनर म्हणजे ती वस्तू जी बनवणारे व्यक्ती आहेत आणि ती वस्तू बनवून झाल्यानंतर जे व्यक्ती त्या वस्तूच्या उत्पादनासाठी जे खरेदी करताय, ठीक आहे, खरेदीदार आणि विक्रेते आहेत, पण त्यांच्या व्यतिरिक्त ज्या कंपनीशी ते संबंधितही नाहीयेत त्यांच्यावर त्यांचा परिणाम होतोय. समजा आता साखर कारखाना जवळच्या ठिकाणी आहे किंवा एखादी केमिकल कंपनी आहे जी केमिकल कंपनी जवळपास राहणाऱ्या पाचशे लोकांच्या हेल्थवरती परिणाम करते, तर हे काय आहे, परिणाम परिणा पर्यावरणीय बाह्यता आहे जी तिथे काय करते, त्या लोकांच्या अफेक्ट करते, म्हणजे त्यांचा काहीही संबंध नसताना तृतीय पक्षातील लोकांनाही काय करते, प्रभावित करते. ठीक आहे, किंमत किंवा लाभ म्हणजे किंमत म्हणजे काय की त्यांना मोजावी लागणारी किंमत किंवा त्यांच्यातून काय लाभ मिळत असेल ती बाह्यता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे the tragedy of the commons in the concept related to. आता ही जी tragedy of the commons concept आहे ती कशाशी रिलेटेड आहे? Option A, overuse of common resources due to the individual self interest, the advantage of privatization, the efficiency of market companies, government intervention in markets. त्याच्यात करेक्ट आन्सर काय असेल? मराठीमध्ये पण बघा, याला ट्रॅजेडी ऑफ the Commons अशाच पद्धतीने ओळखता येईल. आणि ही संकल्पना खालीलपैकी कशाशी रिलेटेड आहे? ऑप्शन आहे वैयक्तिक स्वार्थापोटी सामायिक संसाधनांचा अतिवापर, खाजगीकरणाचे फायदे, बाजार अर्थव्यवस्थेची कार्यक्षमता, बाजारपेठेत सरकारी हस्तक्षेप. काय करेक्ट आन्सर असेल याचं?
ओके, सो याचं करेक्ट आन्सर ऑप्शन ए, वैयक्तिक स्वार्थापोटी सामायिक साधन संपत्तीचा अतिवापर केला जातो. म्हणजे काय म्हटलं जातं की आता नॉर्मली एक शेत आहे, त्या शेतात म्हणजे शेतामध्ये जास्तीत जास्त अन्न त्याची क्षमता नसतानाही काय केलं जातं, मॅक्झिमम क्रॉप निघावं आणि त्या क्रॉपमधून काय व्हावं तर जास्तीत जास्त फायदा लोकांना व्हावा आणि स्वतःलाही प्रॉफिट मिळावं यासाठी काय केलं जातं, एक म्हणजे त्याची कॅपॅसिटी नसताना त्याच्यातून तेवढं अन्न हे केलं जातं. ठीक आहे, म्हणजे सेल्फ गोष्टीसाठी, स्वतःच्या गोष्टीसाठी. Use of the commons is below the carrying capacity of the land, all users benefit. म्हणजे सगळ्यांना तो बेनिफिट मिळावा यासाठी एक कॉमन जागा ठेवलेली असते. ठीक आहे, जसं रान रानामध्ये गायींना वगैरे चरण्यासाठी जी जागा ठेवली जाते ती पर्यायीने काय होत जाते, हळूहळू त्याचा सपोर्ट जो आहे तो काय होत असतो, कमी होत जातो. तर ह्याला ट्रेजेडी ऑफ the Commons म्हणतात. सगळ्यांना सगळ्याच वेळी ती जी जमीन यूज करायला लागते किंवा भेटते तेव्हा त्याचा अतिवापर होतो आणि त्या अतिवापरामधून त्याच्यातून काहीतरी गोष्ट जी पर्यावरणाला हानिकारक होते अशी गोष्ट समोर येते. ठीक आहे, next question, which of the following is an example of renewable sources. आता बघा, पर्यावरणाशी रिलेटेड आपण हा इकॉनॉमिक्सचा टॉपिक घेतला होता. याच्यामध्ये कोणता असा सोर्स आहे किंवा रिसोर्स आहे, संसाधन आहे जो पुन्हा पुन्हा तयार होऊ शकतो? Option A coal, natural gas, timber, petroleum. ठीक आहे, मराठीमध्ये क्वेश्चन बघा एकदा. खालीलपैकी कोणते अक्षय किंवा संसाधनाचे उदाहरण आहे? अक्षय म्हणजे कंटिन्यू, ठीक आहे, रिन्युएबल म्हणजे परत होऊ शकतं. ठीक आहे, ऑप्शन आहे कोळसा, नैसर्गिक वायू, लाकूड, पेट्रोलियम. ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, लाकूड. टिंबर म्हणजे काय, लाकूड आहे. लाकूड काय आहे, रिन्युएबल सोर्सेस आहेत, म्हणजे पुन्हा तयार होऊ शकतो. ठीक आहे, okay, next question, a Pigouvian tax is impose to. आता हा पिगुवियन टॅक्स आपण आपल्या एक्झाम याच्यामध्ये आपण सेशनमध्ये बघितला होता. तर हा पिगुवियन टॅक्स म्हणजे काय आहे? Option A encourage pollution, A correct negative externalities, support monopolies, increase government revenue only. यापैकी कोणतं करेक्ट आन्सर असेल?
मराठीमध्ये बघा, पिगोवियन कर खालीलपैकी कशावरती लावला जातो किंवा पिगोवियन टॅक्स म्हणजे नेमकं काय? ऑप्शन ए, प्रदूषणाला प्रोत्साहित प्रोत्साहन देण्यासाठी हा टॅक्स लावला जातो, नकारात्मक बाह्यता दुरुस्त करण्यासाठी टॅक्स लावला जातो, की मक्तेदारीला पाठिंबा देणे, की केवळ सरकारी महसुलात वाढ व्हावी म्हणून पिगोवियन टॅक्स लावला जातो. काय आन्सर असेल याचं करेक्ट? ओके, सो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, नकारात्मक बाह्यता दुरुस्त करण्यासाठी. जसं मी पहिल्यांदा एक एक्झाम्पल सांगितलं की एबीसी नावाची कंपनी आहे जी या कडेला आहे, या साईडला नदी आहे आणि इकडे जे लोक राहत आहेत, जे या नदीचा उपभोग घेत आहेत, तर इथे ह्या लोकां म्हणजे ह्या लोकांनी म्हणजे या कंपनीने जे नदीमध्ये सांडपाणी सोडले किंवा केमिकल युक्त पाणी सोडले, त्यामुळे ह्या लोकांच्या हेल्थवरती किंवा त्यांच्या ज्या पाण्याच्या गरजा आहेत ते इथे काय होतं, अं, पण काय म्हटले की इथे आपल्याला त्याचा त्रास होतोय. मग ह्या व्यक्तींना एक बेनिफिट किंवा याच्यामध्ये कम्पेन्सेट करण्यासाठी पिगुवियन म्हणजे हे जो टॅक्स, हे जे पाणी ते खराब करतायत त्याच्यासाठी हा टॅक्स गव्हर्नमेंट यांच्यावरती इम्पोज करत असतो, जेणेकरून हे जे सांडपाणी किंवा केमिकल युक्त पाणी याच्यामध्ये सोडतायत त्यात कमीत कमी याच्यामध्ये त्यांनी त्यांचं उत्पादन करावं, कमीत कमी खर्चामध्ये किंवा कमीत कमी केमिकल यूज करता त्यांनी ते उत्पादन करावं, यासाठी हा पिगोवियन टॅक्स लावला जातो. म्हणजेच इथे नकारात्मक बाह्यता दुरुस्त करण्यासाठी हा टॅक्स लावला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following policies is aimed at reducing carbon emission? ठीक आहे, कार्बन इमिशन कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या पॉलिसीज इम्पोज केल्या जातात? Option A, carbon pricing, T R F on imports, lowering export tax rates, increasing agriculture subsidies. मराठीमध्ये आहे, खालीलपैकी कोणत्या धोरणाचा उद्देश कार्बन उत्सर्जन कमी करणे आहे? कार्बन किंमत, आयातीवरील शुल्क, कॉर्पोरेट कराचे दर कमी करणे, कृषी उत्पादनात किंवा अनुदानात वाढ करणे. यापैकी कुठला आहे कार्बन उत्सर्जन कमी करण्याचं रिझन? ठीक आहे, सो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए. आता याच्यामध्ये जर लोकांना खरे म्हणजे जे कार्बन आहे ते कार्बन लोकांकडे जाऊच नाही किंवा कमी व्हावं, कमी खरेदी त्याची करावी, याला वापर कमी करावा, यासाठी काय करणार गव्हर्नमेंट? ऑब्व्हियसली त्याच्या किमती जास्त करणार. सगळ्यांना जास्तीत जास्त कार्बन वापरण्यापासून रोखणं यासाठी याची किंमत वाढवणं हे एकदम बेस्ट ऑप्शन गव्हर्नमेंटकडे असतं किंवा धोरण असतं. ठीक आहे, next question, which economic principle suggest that the polluter should bear the cost of pollution? ठीक आहे, आता याच्यामध्ये असं कोणतं अर्थशास्त्राचं तत्व आहे जे पोल्युशन करणारा म्हणजे प्रदूषण करणाऱ्याला पोल्युशन कॉस्ट किंवा प्रदूषण कर हा बेअर करावा लागतो असं सांगतं. Option A precautionary principle, polluter pays principle, free market principle, sustainable development principle. मराठीमध्ये क्वेश्चन बघूया. प्रदूषणाची किंमत प्रदूषकाने उचलावी, म्हणजे प्रदूषणाची प्रदूषक कोण असतो? जो प्रदूषण करणार आहे. सो या प्रदूषणाची किंमत प्रदूषकाने उचलावी असे कोणते आर्थिक तत्व सुचवतं? ऑप्शन ए खबरदारीचे तत्व, प्रदूषक देय तत्व, मुक्त बाजार तत्व की शाश्वत विकास तत्व. तर याच्यामध्ये करेक्ट आन्सर काय असणार आहे? Okay, the correct answer is प्रदूषक देय तत्व. म्हणजेच की जे तुम्ही पोल्युशन करताय त्या पोल्युशन बाबतीत त्याचं काहीतरी देणं तुम्ही लागतात आणि त्यामुळे तुम्हाला हा टॅक्स किंवा जी काही कॉस्ट तुम्ही एन्व्हायरमेंट वरती दूषित करताय त्याच्या बदल्यात तुम्हाला भरावं लागणार आहे, त्याला प्रदूषण देय तत्व असं म्हणतात. Okay, next question, environmental Kuznets curve suggest that. ठीक आहे, आता याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल कुझनेट्स कर्व पण आपण बघितलेला आहे. ऑप्शन्स आहेत economic growth leads to the continuous increase in pollution, then pollution initially increase with economic growth. ठीक आहे, त्याच्यानंतर pollution initially increase with economic growth but declines after reaching a certain income level. Developed countries are always less polluted than developing countries. Environmental quality is unrelated to economic growth. ठीक आहे, हे ऑप्शन आहेत. ओके, सो मराठीमध्ये बघा इथं पर्यावरणीय कुझनेट कर्व सूचित करते की आर्थिक वाढीमुळे प्रदूषणात सातत्याने वाढ होते. प्रदूषण सुरुवातीला आर्थिक विकासाबरोबर वाढते, परंतु विशिष्ट उत्पन्न पातळी गाठल्यानंतर कमी होते. विकसनशील देशांपेक्षा विकसित देश नेहमीच कमी प्रदूषित असतात. पर्यावरणीय गुणवत्तेचा आर्थिक विकासाशी संबंध नाही. हे ऑप्शन्स आहेत. तर याच्यापैकी करेक्ट आन्सर काय असेल? ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. तर याच्यामध्ये कुझनेट यांचं असं म्हणणं आहे की इकॉनॉमीमध्ये एखादी कंट्री जेव्हा ग्रो करत असते सुरुवातीला, तेव्हा तिला तिच्याकडे पैसे, एक जनरल केसमध्ये जर आपण समजून घ्यायचं झालं की एक छोटी कंपनी असेल तर तिला पुढे जाण्यासाठी म्हणजे ज्या काही लो लेवलच्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस घेऊन त्यांना दुसऱ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड कराव्या लागतात. त्यामुळे इथे प्रदूषण होण्याचे चान्सेस भरपूर जास्त असतात. पुढे जाऊन जेव्हा कंपनी एका सर्टन इन्कम लेवल पर्यंत पोहोचते, प्रॉफिट पर्यंत पोहोचते, तेव्हा मग ही कंपनी वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज किंवा वेगवेगळ्या गोष्टींना इम्प्लिमेंट करून हे कमीत कमी पोल्युशनमध्ये जास्तीत जास्त उत्पादन बनवण्यासाठी मदत करते. ठीक आहे, किंवा त्याच्यासाठी पुढे येते. सो याच्याबद्दल काय होतं मग की या म्हणण्यानुसार, कुझनेट यांच्या म्हणण्यानुसार हे इन्कम सुरुवातीला प्रदूषण वाढवतं आणि नंतर एखादी उत्पन्न पातळी गाठल्यानंतर ते कमी होतं. Okay, next question, which of the following is not a market failure in environmental economics? ठीक आहे, मार्केट एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स म्हणजे पर्यावरणीय अर्थशास्त्रामध्ये खालीलपैकी कोणतं मार्केट फेल्युअर किंवा बाजार अपयशाचं रिझन नाहीये हे विचारलेलं आहे. Option A negative externalities, public goods, perfect competition, कॉमन कॉमन रिसोर्स डिप्लेशन. ठीक आहे, यापैकी कोणतं करेक्ट आन्सर असेल? मराठीमध्ये बघूया. खालीलपैकी कोणते पर्यावरणीय अर्थशास्त्रातील बाजारातील अपयश नाही? ऑप्शन ए नकारात्मक बाह्यता. नकारात्मक बाह्यता असेल तर हे बाजारातील अपयश आहे की नाही? सार्वजनिक वस्तू म्हणजे बाजारातील अपयश आहे का? परिपूर्ण स्पर्धा म्हणजे बाजारातील अपयश आहे का? की सामान्य संसाधनांची कमतरता हे बाजारातील अपयश आहे का? इथे ऑप्शन मध्ये विचार प्रश्नामध्ये विचारलेलं नाहीये. ठीक आहे, सो याच्यामध्ये करेक्ट आन्सर आहे परिपूर्ण स्पर्धा, हे जे ऑप्शन आहे ते करेक्ट आन्सर आहे या क्वेश्चनचं, because इथे विचारलंय की अपयश नाही, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या अपयश आहेत. ठीक आहे, तर नाही म्हणजे परिपूर्ण स्पर्धा जर असेल तर तिथे बाजाराचं अपयश होत नाही. ओके, आणि तेच करेक्ट आन्सर इथे ऑप्शन मध्ये आहे. बाकी सगळ्या कशा आहेत? अपयश बाजारामध्ये आणतात. Next question, green G D P is calculated by adjusting G D P for. आता ग्रीन जीडीपी कशासाठी कॅल्क्युलेट करतात? Option A government expenditure, natural resource depletion and environmental degradation, inflation and deflation, interest rate. ठीक आहे, मराठीमध्ये प्रश्न बघा. ग्रीन जीडीपी ची गणना जीडीपीच्या समायोजित करून म्हणजे कशाला, कोणत्या जीडीपीला समायोजित करून केली जाते? ऑप्शन ए सरकारी खर्च, नैसर्गिक संसाधनाचा ऱ्हास, पर्यावरणाचा ऱ्हास आणि महागाई आणि व्याजदर, यापैकी कोणत्या गोष्टीला सपोर्ट म्हणजे गणना केली जाते जीडीपी मध्ये? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास आणि पर्यावरणाचा ऱ्हास याच्यामध्ये काय केला जातो, कॅल्क्युलेट केला जातो. ठीक आहे, जी काही इकॉनॉमिक ग्रोथ होत आहे, इकॉनॉमिक वाढ होत आहे, त्यातून काय केलं जातं, ज्या काही गोष्टी एन्व्हायरमेंट वरती इफेक्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना याच्यातून मायनस केलं जातं. ठीक आहे, next next question, demography is a statistical study of. Normal question, एकदम बेसिक क्वेश्चन की डेमोग्राफी म्हणजे कशाचा अभ्यास आहे नेमका? Business and markets, human population, animal population and economic policies. I know this question will not ask in SET exam, but एक जनरल इन्फॉर्मेशन की डेमोग्राफी म्हणजे नेमकं काय, जे फर्स्ट टाइम स्टडी करतायत किंवा डेमोग्राफीला नेमकं कोणत्या गोष्टीला, कुठल्या कॅल्क्युलेशन्सला डेमोग्राफी म्हणतात हे लक्षात येईल. जनसांख्यिकी हा सांख्यिकी हा अभ्यास कशाचा आहे? व्यवसाय आणि बाजाराचा आहे, मानवी लोकसंख्येचा आहे, प्राण्यांची लोकसंख्या की आर्थिक धोरण? ऑब्व्हियसली याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी मानवी लोकसंख्या. ठीक आहे, okay. Next question, which of the following is not a major factor influencing population growth? आता हे दिलेल्या ऑप्शन्स पैकी कोणता असा फॅक्टर आहे जो पॉप्युलेशन वाढवण्यावर भर देत नाही किंवा पॉप्युलेशन लोकसंख्या वाढवण्याला इन्फ्लुएन्स करत नाही? Option A birth rate, death rate, migration, inflation rate. मराठीमध्ये बघूया क्वेश्चन. लोकसंख्या वाढीवर परिणाम करणारा खालीलपैकी कोणता प्रमुख घटक नाही विचारलेला आहे? ऑप्शन ए जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर, महागाई दर. बघा आता एकदा व्यवस्थित क्वेश्चन आणि करेक्ट आन्सर सांगा मला.
ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, महागाई दर. बघा, आता जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत याच्यासाठी याचा डेमोग्राफीवरती परिणाम होतो आणि लोकसंख्येवर आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो, पण महागाई दराचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. Okay, next question, the total fertility rate refers to. आता टोटल फर्टिलिटी रेट म्हणजे टी एफ आर म्हणजे काय? Option A, the number of children per thousand people, the average number of children a woman is expected to have during her lifetime, the ratio of working population to dependents, the percentage of elderly in population. मराठीमध्ये बघा, एकूण प्रजनन दर याचा अर्थ काय? दर एक हजार लोकांमागे मुलांची संख्या, एखाद्या स्त्रीला तिच्या हयातीत किती मुले असणे अपेक्षित आहे त्याचा दर, काम करणाऱ्या लोकांचे अवलंबित्वाशी असलेले प्रमाण, लोकसंख्येतील वृद्धांची टक्केवारी. आता ऑप्शन्स बघता तुम्हाला मुलांची संख्या म्हणजे प्रजनन दर नाही, किंवा लोकसंख्येचं अवलंबित्व म्हणजे प्रजनन दरशी रिलेटेड नाहीये, किंवा वृद्धांची टक्केवारी म्हणजे याच्याशी रिलेटेड नाहीये. तर करेक्ट आन्सर काय येणार आहे मग आपलं? ऑप्शन बी, स्त्रियाला तिच्या हयातीत सरासरी किती मुले होणे अपेक्षित आहे किंवा एक्स एक्सपेक्टेड आहे किंवा पॉसिबिलिटीज आहेत त्याचा दर म्हणजे एकूण प्रजनन दर, T F R. Okay, next question, which country has the largest population in the world? पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? Option A U S A, India, China, Brazil. मराठीमध्ये क्वेश्चन, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या देशाची आहे? Option A U S A, Bharat, चीन, ब्राझील. याचं करेक्ट आन्सर आहे option B, Bharat. Okay, next question, the dependency ratio is the ratio of. आता डिपेंडन्सी रेशिओ काय आहे? Option A, working age population to the elderly, dependents young or old to the working age population, male population to female population, urban population to the rural population. Let's say in Marathi, अवलंबित्व गुणोत्तर म्हणजे कोणतं गुणोत्तर आहे? ऑप्शन ए, वृद्धांना काम वृद्धांना कामाच्या वयाची लोकसंख्या म्हणजे वृद्ध आणि त्यांच्या ती कामाची वयाची लोकसंख्या, कामकाज वयोगटातील लोकसंख्येवर अवलंबून असलेले म्हणजे तरुण आणि वृद्ध यांची लोकसंख्या, पुरुष लोकसंख्या ते स्त्रियांची लोकसंख्या आणि शहरी लोकसंख्या ते ग्रामीण लोकसंख्या. त्याचं काय करेक्ट आन्सर सांगता येईल? ओके, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, ऑब्व्हियसली. म्हणजे आता इथं अवलंबित्व या वर्ड वरूनच आपल्याला समजतं की जी लोकसंख्या कोणावर तरी डिपेंड आहे जीवन जगण्यासाठी, अशी लोकसंख्या म्हणजे तरुण आणि वृद्ध याची लोकसंख्येचं गुणोत्तर म्हणजे अवलंबित्व गुणोत्तर होय. Okay, the next question, the demographic transition model explains. आता डेमोग्राफिक ट्रान्झॅक्शन जे झालेलं आहे त्याच्यामधलं हे मॉडेल जे आहे डेमोग्राफिक ट्रान्झॅक्शन मॉडेल ते काय एक्सप्लेन करतो? Option A, economic fluctuation, population growth and changes in birth and death rates over time, international trade patterns, inflation and unemployment trends. Okay, मराठीमध्ये बघूया. जनसांख्यिकीय संक्रमण मॉडेल स्पष्ट करते एकतर आर्थिक चढउतार, लोकसंख्या वाढ आणि काळानुरूप जन्म मृत्यू दरात होणारे परिणाम, आंतरराष्ट्रीय व्यापार पद्धती, महागाई आणि बेरोजगारीचा कल. तर याच्यामध्ये पण बघा जनसांख्यिकीय संक्रमण मॉडेल म्हणजे वाढ बघतोय. ठीक आहे, चढ उतार, आर्थिक चढ उतार म्हणजे जनसांख्यिकी नाही. आंतरराष्ट्रीय व्यापार पद्धती याच्यामध्ये लोकसंख्येचं काहीच नाहीये. महागाई बेरोजगारीचा कल याच्यामध्ये जनसंख्येचं काहीच नाही. करेक्ट आन्सर काय येणार आहे? ऑप्शन बी, लोकसंख्या वाढ आणि काळानुरूप म्हणजे एजेस नुसार जन्म आणि मृत्यू दरात कशा प्रकारे घट किंवा वाढ झालेली आहे याचा ट्रेंड बघितला जातो. Okay, the next question, which of the following is a consequence of ageing population? ठीक आहे, खालीलपैकी कोणता कोसिक्वेन्स आहे एजिंग पॉप्युलेशनचा? ऑप्शन आहे increase workforce participation, lower dependency ratio, higher health care cost and pension burdens, increase the birth rate. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये बघा मराठीमध्ये क्वेश्चन बघितल्यावर समजेल तुम्हाला. वृद्ध लोकसंख्येचा खालीलपैकी कोणता परिणाम आहे? म्हणजे लोकसंख्येमुळे वृद्ध लोकसंख्या जास्त कमी असेल त्याचा कशावरती जास्त परिणाम झालेला आपल्याला दिसतो? ऑप्शन आहे कामगारांचा सहभाग वाढू नये, कमी अवलंबित्व गुणोत्तर, उच्च आरोग्य सेवा आणि खर्च सेवा खर्च आणि पेन्शनचं ओझं, वाढलेला जन्मदर. यापैकी कोणतं करेक्ट आन्सर आहे? सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, आरोग्य सेवेचा वाढता खर्च आणि पेन्शनचा बोजा. ठीक आहे, याच्यावरती यांचा परिणाम होतो. कोणाचा? वृद्ध लोकसंख्येचा. The next question, a population pyramid that is bowed at the base indicates. आता जी पॉप्युलेशन पिरामिड आपण बघितले होते त्याच्यामध्ये काय इंडिकेट होतं बोर्ड ऑफ the बेसला? ठीक आहे, ऑप्शन आहे an ageing population, a declining birth rate, a young and growing population, a stable population. मराठीमध्ये क्वेश्चन आहे, पायथ्याशी रुंद असलेल्या लोकसंख्या पिरामिडमध्ये खाली काय दाखवतं? म्हणजे नेमकं कमी काय होतं त्याच्यामध्ये? पिरामिड कसा असतो? कसा असतो? बरोबर आहे. ओके, सो या पिरॅमिडमध्ये नेमका जो बेसला जो रुंद आहे, ठीक आहे, बेसलाच विचारलाय, ठीक आहे, तर याच्यामध्ये कोणता पार्ट जास्त असतो? ऑप्शन ए वृद्ध लोकसंख्या, घटता जन्मदर, तरुण आणि वाढती लोकसंख्या, स्थिर लोकसंख्या. का काय दाखवतं या ठिकाणी? सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, तरुण आणि वाढती लोकसंख्या. ही या बेसला जास्त, तर या पिरामिडमध्ये वाढती लोकसंख्या किती आणि तरुण यांची लोकसंख्या किती आहे हे दाखवलं जातं. ओके, Okay then that's it for today. Eighteen question आपण केलेले आहेत याच्यावरचे आणि नेक्स्ट सेशनमध्ये आणखीन आपण याच्यावरचे काही MCQs बघूयात. Environmental economics and demography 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 म्हणजे जन लोकसंख्याशास्त्र. लोकसंख्याशास्त्रावरच्या म्हणजे ज्या थेरीज आहेत त्या थेरीजवरचे MCQs आणखीन बाकी आहेत, प्रॅक्टिस करायचे. सो नेक्स्ट कधी जेव्हा आपला MCQ सेशन होईल त्या MCQ सेशनमध्ये आपण थेरीजवरचे काही MCQs बघूया, ज्या थेरी कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करून देतील. Okay okay then that's it for today. Thank you everyone, all the very best.